पवनी तालुक्यातील एका लग्न समारंभात गोवंशाची कत्तल सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या समारंभात जेवणात गोवंशाचे मांस वाढण्याची तयारी सुरू असताना एका तरुणाने हे पाहून व्हिडिओ चित्रित केला आणि तात्काळ विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना ही माहिती दिली. माहिती मिळताच कार्यकर्त्यांनी पोलिसांना संपर्क साधत घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत पन्नास ते साठ किलो गोवंशाचं मांस जप्त केले आणि नवरदेवासह पाच आरोपींना रंगेहात देखील पकडले. आरोपींमध्ये इजाज निसार शाह, रिजवान उर्फ इर्शाद निसार शाह, मोशिम रमजान शेख आणि शरीफ हसन खान पठाण यांचा समावेश आहे. घटनास्थळावरून मांस, लोखंडी हत्यार, कुऱ्हाडीसह सोळाशे रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पवनी पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा देखील दाखल केलाय.
कुठून तरी गोमांस विकत आणणे आणि ते लोकांना खाऊ घालणे ही गोष्ट आपण नियमित ऐकतो, पण लग्नाच्या वराड्यांना प्रत्यक्ष गाय मांडवात आणून तिची हत्या करून ते गोमांस खाऊ घालण्याचा एक निंदनीय प्रकार भंडारा जिल्ह्यात घडला आहे. भंडाऱ्याच्या पवनीत अजाज शाह या माणसाचं लग्न होतं आणि त्याने आपल्या लग्नात ही गोहत्या केलेली आहे आणि ही गोहत्या एका बजरंग दलच्या कार्यकर्त्याला त्या मांडवाच्या बाहेर होताना दिसली आणि त्यांनी तात्काळ अ, ब- तिथल्या स्थानिक पवनीच्या कार्यकर्त्यांना सांगितले आणि त्यानंतर पवनीच्या कार्यकर्त्यांनी अ, ब- पोलिसांना हाती घेऊन ते त्या स्थानावर गेले तर गोमातेचे अवशेष तिथे दिसले. चाळीस ते पन्नास किलो गो अ, जे मांस आहे ते तिथे मिळाल्याने रंगेहात नवरदेवासह त्यांच्या अ, सोबत पाच लोकांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी. जय हिंद.